राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या, बाजारभाव, शासकीय योजना आणि हवामान अंदाजासंदर्भातील महत्त्वाच्या बातम्या आपण पुढील काही मिनिटात जाणून घेणार आहोत. आज आठ जुलै दोन हजार पंचवीस वार मंगळवार. शेतकऱ्यांसाठी काही अत्यंत महत्त्वाचे अपडेट्स आले. सुरुवातीलाच आजची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी जी थेट शेतकऱ्यांच्या कर्जमाफीशी संबंधित आहे. माजी मंत्री आणि प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष बच्चू कडू यांनी शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्यासाठी आक्रमक पवित्रा घेतला असून सरकारच्या विरोधात भव्य पदयात्रा सुरू केली आहे. सरकारनं सातबारा कोरा केला नाही तर थेट मंत्रालयात घुसण्याचा इशारा त्यांनी दिलाय. या आंदोलनामुळे राज्यातील राजकारण तापलं असून याबद्दलची सविस्तर माहिती आपण या बातमीच्या शेवटी घेणार आहोत. चला तर सुरुवात करूया आजच्या महत्त्वाच्या इतर बातम्यांनी. पीक विम्याच्या निधी वितरित, शेतकऱ्यांना मोठा दिलासा. राज्य शासनानं सात जुलै दोन हजार पंचवीस रोजी काही महत्त्वाचे निर्णय घेत शेतकऱ्यांना मोठा दिलासा दिला आहे. यामध्ये रब्बी हंगाम दोन हजार चोवीसचा प्रलंबित पीक विमा निधी आणि खरीप हंगाम दोन हजार पंचवीस ते सव्वीसचा साठीचा अग्रिम हप्ता वितरित करण्यास मंजुरी देण्यात आली आहे. या संदर्भात आज तीन महत्त्वाचे शासन निर्णय अर्थात जी आर निर्गमित करण्यात आले. सर्वात आधी रब्बी हंगाम दोन हजार चोवीस साठी उर्वरित असलेल्या राज्य शासनाचा आणि शेतकऱ्यांचा विमा कंपन्यांचा वितरित हप्ता करण्यात आला आहे. यासाठी राज्य शासनाच्या हिश्श्याचा दोनशे साठ कोटी रुपयांचा निधी आणि शेतकऱ्यांच्या हिश्श्याचा एक रुपयात पीक विमा योजनेअंतर्गत पंधरा कोटी साठ लाख रुपयांचा निधी पीक विमा कंपन्यांना देण्यासाठी मंजुरी मिळाली आहे. त्यामुळे अनेक शेतकऱ्यांचे पैसे राज्य शासनाच्या हप्त्याच्या प्रतीक्षेत अडकले होते. आता या निधी वितरित झाल्यामुळं नांदेड, सोलापूर, परभणी, महाराष्ट्र यांसारख्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे विमा दावे मंजूर होते ते आता निकाली काढले जातील आणि शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा होण्याचा मार्ग मोकळा झालाय. याचबरोबर खरीप हंगाम दोन हजार पंचवीस ते सव्वीस मध्ये राबवल्या जाणाऱ्या सुधारित पीक विमा योजनेसाठी सुद्धा एक हजार पाचशे तीस कोटी रुपयांचा निधी अग्रिम स्वरूपात पहिला हप्ता म्हणून वितरित करण्यास मंजुरी देण्यात आली आहे. या हंगामात भारतीय कृषी विमा कंपनी आणि I C I C I Lombard या दोनच कंपन्यांच्या माध्यमातून योजना राबवली जात आहे. हा निधी कंपन्यांना अंमलबजावणी खर्चासाठी वर्षभरात वापरता येणार आहे. याचा अर्थ यातून थेट शेतकऱ्यांना लगेच विमा परतावा मिळणार नाही, तो पीक विमा कंपनीच्या अंतिम अहवालानंतरच मिळेल. मात्र रब्बी हंगाम दोन हजार चोवीसच्या निधीमुळे निश्चितच अनेक शेतकऱ्यांना तातडीचा दिलासा मिळणार आहे. आणि आता पाहूया बाजारातील महत्त्वाच्या पिकांचा भाव. कांद्याच्या भावात मागील आठवड्याभरात काहीसे चढउतार सुरू झालेत. काही बाजारांमध्ये कांद्याची आवक वाढलेली दिसत आहे. तसेच आंतरराष्ट्रीय बाजारात भारतीय कांद्याला चीन आणि पाकिस्तानच्या स्वस्त कांद्याशी स्पर्धा करावी लागत आहे, ज्यामुळे निर्यातीच्या दरावर परिणाम होत आहे. सध्या बाजारात कांदा सरासरी एक हजार तीनशे ते एक हजार सहाशे रुपये प्रति क्विंटलनं विकला जात आहे. बाजारातील आवक आणि दरातील हे चढ उतार आणखी काही दिवस कायम राहू शकतात असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केलाय.
राज्यातील बाजारांमध्ये मागील तीन आठवड्यांपासून कोथिंबीरीची आवक कमी झाली आहे. पावसामुळे अनेक भागात कोथिंबीर पिकांचं नुकसान झालंय आणि लागवडही खराब झाली. त्यामुळे बाजारात कोथिंबीरची आवक कमी असून भावात चांगली सुधारणा दिसली आहे. सध्या कोथिंबीरीला प्रति क्विंटल सरासरी अकराशे ते पंधराशे रुपये दर मिळत आहेत, तर जुडीला प्रति शेकडा दहा ते अकरा रुपये दर मिळत आहे. पुढील काही आठवडे आवक कमीच राहण्याची शक्यता असल्यानं दर पातळी टिकून राहू शकते असा अंदाज व्यापारी व्यक्त करत आहेत. बाजारात ज्वारीची आवक टिकून असल्यानं दर काहीसे स्थिरावले. यंदा ज्वारीचं उत्पादन वाढलंय आणि इतर धान्यांचंही उत्पादन चांगलंच आहे, त्यामुळे ज्वारीच्या भावावर दबाव आहे. ज्वारीला उठाव असला तरी पुरवठा चांगला असल्यानं दर स्थिरावले. सध्या ज्वारीला प्रति क्विंटल सरासरी दोन हजार पाचशे ते तीन हजार रुपयांच्या दरम्यान भाव मिळत आहे. हळूहळू आवक कमी झाल्यावर दरात काहीशी सुधारणा दिसू शकते असा अंदाज आहे. बाजारात शेवग्याची आवक खूपच कमी असल्यानं भाव तेजीतच आहेत. पाऊस आणि बदलत्या हवामानाचा शेवगा पिकाला मोठा फटका बसलाय, त्यामुळे आवक कमी आणि मागणी चांगली अशी परिस्थिती आहे. त्यामुळे शेवगा आजही पाच हजार ते सहा हजार रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान विकला गेला. पुढील काळातही आवक कमीच राहण्याचा अंदाज असल्यानं शेवग्याचे भाव तेजीतच राहू शकतात असा अंदाज व्यापारी व्यक्त करत आहेत. देशातील बाजारात सोयाबीनचा भाव मंदीतच आहे. आंतरराष्ट्रीय बाजारात अमेरिकेच्या धोरणामुळे सोयाबीन आणि सोया तेलाच्या भावात सुधारणा झाली, पण त्याचा आधार देशातील दरांना मिळालेला नाही. देशात सोयाबीनचे दर पडलेले आहेत आणि डी डी जी सी एसचा पुरेसा साठा आहे, त्यामुळे सोयाबीनच्या भावावर दबाव आहे. सध्या सोयाबीनला सरासरी चार हजार शंभर ते चार हजार तीनशे रुपये दर मिळत आहे. नाफेड आणि एन सी सी एफची सोयाबीन विक्री देखील याच दरम्यान सुरू आहे. देशात सोयाबीनचा देखील पुरेसा साठा असल्यानं काही आठवडे दर याच पातळीवर टिकून राहू शकतात असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. कांदा कांदा उत्पादकांच्या मागण्या दिल्ली दरबारी, निर्यातीवरील शुल्क रद्द करण्याची मागणी. राज्यातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी राज्याचे कृषी मंत्री आणि पणन मंत्री यांनी नुकतीच केंद्रीय अन्न व ग्राहक व्यवहार मंत्री प्रल्हाद जोशी यांची भेट घेऊन काही महत्त्वाच्या मागण्या केल्या. महाराष्ट्रात देशातील एकूण कांदा उत्पादनापैकी सुमारे पंचावन्न टक्के उत्पादन होते. मात्र नैसर्गिक आपत्ती आणि सरकारच्या धोरणांमुळे शेतकरी अडचणीत आहेत. या पार्श्वभूमीवर नाफेड आणि एन सी सी एफच्या माध्यमातून बाजार समितीत लिलाव पद्धतीनं थेट शेतकऱ्यांकडून सहा लाख मेट्रिक टन कांदा खरेदी करावा लागतो आणि त्याची रक्कम डीबीटीद्वारे थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करावी अशी प्रमुख मागणी करण्यात आली आहे. ही खरेदी प्रक्रिया पारदर्शक होण्यासाठी स्वतंत्र लेखापरीक्षक पथक नेमण्याचीही मागणी केली. याचबरोबर कांद्याच्या निर्यातीवरील शुल्क पूर्णपणे रद्द करण्याची विनंती करण्यात आली आहे. जोपर्यंत किरकोळ बाजारात कांद्याचा दर चाळीस ते पंचेचाळीस रुपये प्रति किलो होत नाही तोपर्यंत कोणतेही निर्यात शुल्क आकारू नये, जेणेकरून आंतरराष्ट्रीय बाजारात स्पर्धात्मक दर मिळेल असंही सांगण्यात आलंय. या मागण्या मान्य झाल्यास कांदा उत्पादक शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळू शकतो. लाडकी बहीण योजनेच्या हप्त्याविषयी महत्त्वाचे अपडेट. लाडक्या बहिणींसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. जून महिन्याचा हप्ता पाच तारखेला पडायला सुरुवात झाली होती, मात्र रविवारी हप्ते येणं बंद झाले होते. परंतु आज सोमवारपासून राहिलेल्या सर्व जिल्ह्यांमध्ये हप्ता पडायला सुरुवात झालेली आहे. आज सकाळपासून अनेक महिलांच्या खात्यात पंधराशे रुपये जमा होत आहेत. तुम्ही पाहू शकता, सात जुलै रोजी अनेकांना बँकेत पैसे जमा झाल्याचे मेसेज आलेत. त्यामुळे तुम्ही काळजी करू नका, हळूहळू सर्वांना पैसे मिळतील. पुढील दोन ते तीन दिवसांमध्ये सर्व जिल्ह्यांमध्ये पैसे वाटप पूर्ण होईल अशी अपेक्षा आहे. आणि आता पाहूयात आजची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी, ज्याबद्दल आपण सुरुवातीला बोललो होतो. सातबारा कोरा करा अन्यथा मंत्रालयात घुसू, बच्चू कडूंचा सरकारला थेट इशारा. शेतकऱ्यांच्या सातबारा उतार्यावरून सरकारला धारेवर धरत माजी मंत्री आणि प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष बच्चू कडू यांच्या नेतृत्वाखाली सातबारा कोरा करा ही आक्रमक पदयात्रा पापळ येथून सुरू झाली आहे. भर पावसातही या यात्रेत हजारो शेतकरी महिलांपासून तरुणांपर्यंत मोठ्या संख्येनं सहभागी झाले आहेत. हे विशेष. बच्चू कडू यांनी स्पष्ट शब्दात सरकारला इशारा दिला आहे की शेतकऱ्यांचा सातबारा कोरा झाला नाही तर येत्या दोन तारखेला मंत्रालयात घुसू. सरकारनं वेळ काढूपणा जर केला तर राज्यभरात दोन हजार किलोमीटरची भव्य पदयात्रा काढू असा इशाराही त्यांनी दिलाय. ही पदयात्रा कालपासून पापळ येथून सुरू झाली असून उमरदा बाजार, मानकी, वळसा, तिवरी आदी गावांमध्ये जाऊन चौदा जुलै रोजी चिलगव्हाण इथं समाप्त होणार आहे. हे आंदोलन केवळ पदयात्रा नसून शेतकऱ्यांच्या हक्कासाठीचा हा निर्णायक संघर्ष असल्याचं बच्चू कडू यांनी म्हटलंय. आंदोलकांनी सरकारवर तीव्र टीका केली. लाडकी बहीण योजना तातडीनं मंजूर करता येते, मग शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी आणि सातबारा कोरा करण्यासाठी समित्या कशासाठी, असा थेट सवाल त्यांनी उपस्थित केलाय. त्यांनी मुख्यमंत्री फडणवीस यांच्यावरही टीका केली. पंढरपूरमध्येही लाखो भाविकांसमोर उभे राहूनही शेतकऱ्यांसाठी एक शब्दही न बोलणं हे अपमानास्पद असल्याचं आंदोलक म्हणाले. पूर्वी अनेकदा आंदोलन करूनही सरकारनं केवळ आश्वासनच दिली, पण कोणतीही ठोस कृती केली नाही. त्यामुळे आता शेतकऱ्यांमध्ये तीव्र नाराजी आहे. आम्हाला सहानुभूती नको, आमच्या हक्काचा निर्णय हवा. सातबारा कोरा झाला नाही तर आम्ही रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही, असा इशाराही आंदोलक शेतकऱ्यांनी दिलाय. हे आंदोलन आता जिल्हापुरते मर्यादित न राहता राज्यभर पेट घेण्याची चिन्ह दिसत आहेत. बच्चू कडू यांच्या या आक्रमक भूमिकेमुळे सरकारची अडचण वाढण्याची शक्यता नाकारता येत नाही. आणि आपण दररोज अशाच योजनांची माहिती तुमच्याकरता घेऊन येत असतो. जर तुम्हाला अशाच योजनांनी महत्त्वाच्या अपडेट्स तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आत्ताच आपल्या ग्रुपवरती सामील व्हा. धन्यवाद.